पुण्यातील टॉप 5 क्रिकेट अकॅडेमी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातील टॉप 5 क्रिकेट अकॅडमीबद्दल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्रिकेटप्रेमी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Number 1, Dilip Vengsarkar Cricket Academy, Pune. ही अकॅडमी भारताचे माजी कर्णधार दिलीप वेंगसरकर यांनी सुरू केली आहे. येथे प्रोफेशनल कोचिंग, फिटनेस ट्रेनिंग आणि विविध वयोगटांसाठी स्पेशल बॅचेस घेतले जातात. BCCI आणि MCA मान्यताप्राप्त कोचेस विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. या ठिकाणी स्पर्धात्मक क्रिकेटसाठी तयारी होण्याची उत्तम संधी मिळते. यांची फी अंदाजे 30,000 प्रति वर्ष आहे. खासियत राष्ट्रीय दर्जाचे पिचेस आणि कडेकोट फिटनेस सेशन्स असतात. Number 2, Cadence Cricket Academy, Kothrud. Cadence ही पुण्यातील जुनी आणि प्रतिष्ठित क्रिकेट अकॅडमी आहे. येथे U14, U16 आणि सिनियर लेव्हलसाठी स्पेशल ट्रेनिंग प्रोग्राम्स उपलब्ध आहेत. प्रात्यक्षिकांसोबतच विद्यार्थ्यांना थिअरी, न्यूट्रिशन आणि माइंडसेटवर देखील प्रशिक्षण दिलं जातं. अनेक खेळाडू MCA आणि IPL ट्रायलसाठी या ठिकाणी तयार झाले आहेत. यांची फी अंदाजे 2500 ते 3000 प्रति महिना आहे. यांची खासियत म्हणजे महिला क्रिकेटसाठी खास बॅचेस असतात. Number 3, BVS Cricket Academy, Hadapsar. क्रिकेटच्या जगातला स्टार BVS Laxman यांच्या नावाने सुरू झालेली ही अकॅडमी आहे. येथे उच्च दर्जाचे कोचेस, वेगवान बॉलर मशीन, व्हिडिओ ॲनालिसिस अशा सुविधा उपलब्ध आहेत. खास T20 आणि टेस्ट क्रिकेटची वेगळी तयारी केली जाते. फी 20,000 ते 40,000 दरवर्षी आहे. यांची खासियत म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर आणि खाजगी ट्रेनिंग सेशन्स असतात. Number 4, PYC Hindu Gymkhana Cricket Academy. 1900 सालापासून कार्यरत असलेला क्लब आजही महाराष्ट्रात क्रिकेटसाठी नावाजलेला आहे. येथे MCA मान्यताप्राप्त कोचेस आणि नियमित स्पर्धा घेतल्या जातात. खेळाडूंना रणजी ट्रॉफी, अंडर-19 संघांमध्ये संधी मिळावी यासाठी प्रयत्न केला जातो. यांची फी अंदाजे 15,000 ते 25,000 प्रति वर्ष आहे. यांची खासियत म्हणजे परंपरेचा वारसा आणि कसून ट्रेनिंग दिली जाते. Number 5, Rising Star Cricket Academy, Wagholi, Pune. ही अकॅडमी नवोदित खेळाडूंमध्ये गुणवत्ता शोधून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करते. येथे मुलं आणि मुलींसाठी वेगवेगळ्या बॅचेस असतात. हिवाळी आणि उन्हाळी कॅम्प्स खूप प्रसिद्ध आहेत. त्यांच्या अल्युमनीमध्ये MCA खेळाडूंना मोठ्या प्रमाणावर स्थान मिळालं आहे. यांची फी 2000 ते 2500 प्रति महिना आहे. यांची खासियत म्हणजे ग्रामीण भागातील खेळाडूंना विशेष प्राधान्य दिलं जातं. तर ही होती पुण्यातील टॉप 5 क्रिकेट अकॅडेमी, जिथे क्रिकेटच्या मैदानावर स्वप्न उंच भरारी घेतात. तुम्हाला सर्वात आवडलेली अकॅडमी कोणती, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.